नमस्कार, आजची कहाणी आहे एका खुनी अभिनेत्रीची. तिचं नाव आहे shruti chandralekha. ही अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी तरुणी होती आणि अगदी वयाच्या सोळाव्या वर्षी ती अभिनेत्री बनलेली होती आणि तिला टॉपची अभिनेत्री बनायचं होतं, टॉपमध्ये जायचं होतं आणि यासाठी जे जे काही करता येईल ते ते सगळे प्रयत्न ती करत होती. आणि याच काळामध्ये तिला काही प्रोजेक्ट मिळाले होते आणि त्या त्या प्रोजेक्टवरती ती काम करत होते. आणि आता तिचं वय बावीस वर्षाचं झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये तिला काही तमिळ आणि तेलुगू चित्रपटामध्ये काम मिळालेलं होतं. करिअरला सुरुवात झालेली होती आणि अगदी कमी वेळामध्ये प्रचंड पैसा आणि प्रसिद्धी मिळायला लागलेली होती. आता याच काळामध्ये तिची ओळख तिरुनेलवेली या ठिकाणचे एक चौतीस वर्षाचे व्यापारी आहेत, त्यांचं नाव आहे रोनाल्ड पीटर प्रिन्झो यांच्याबरोबर झालेली होती. आता या दोघांच्या अगोदर ओळख झाली, मैत्री झाली, त्याच्यानंतर हळूहळू जवळीक निर्माण झाली आणि आता ही श्रुती जी आहे तिचं चित्रपटातलं करिअर चाललेलं होतं आणि प्रिन प्रिन्झो जे आहेत त्यांचा व्यापार चाललेला होता आणि दोघंही आपापल्या ठिकाणी आपापल्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने कमवत होते. दोघांचंही प्रेम प्रकरण चालू झालेलं होतं. आता याच्यामध्ये श्रुती जी आहे त्या श्रुतीचं अगोदर लग्न झालेलं होतं आणि तिच्या पहिल्या नवऱ्याचं नाव होतं मंजुनाथ. म्हणजे वयाच्या फक्त सोळाव्या वर्षी या पोरीचं आणि त्या मंजुनाथ यांच्यामध्ये लव झालं होतं. त्याच्यानंतर लवकरच त्यांनी लग्न केलं आणि त्यांचं लव्ह मॅरेज झालं. त्याच्यानंतर मोठमोठी स्वप्न होती, पण ते म्हणजे तिला एकदम असं टॉपची अभिनेत्री बनायचं होतं आणि वयाच्या अगदी सोळाव्या वर्षीच तिचं लग्न झाल्यामुळे आणि यश मिळायला लागलं, पैसा मिळायला लागला, त्याच्यामुळे तिचं तिच्या पतीबरोबर ते पटत नव्हतं आणि त्यामुळे मग तिनं त्या नवऱ्याला सोडला आणि त्याच्यानंतर मग तिची ओळख या रोनाल्ड प्रिज पीटर प्रिन्झो याच्याबरोबर ती झालेली होती. आता प्रिन्झो जो आहे त्याचंसुद्धा लग्न झालेलं होतं, त्यालासुद्धा बायको होती, मुलंबाळ होतं, सगळं काय होतं. म्हणजे हिचंही लग्न झालं पण तिनं घटस्फोट घेतला, त्याचंही लग्न झालेलं होतं आणि असं असतानाही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यानंतर मग ते एकत्र राहायला लागले. आता काही ठिकाणी अशी माहिती येते की दोघंही लिव्ह इनमध्ये होते, काही ठिकाणी अशी माहिती येते की दोघांनी लग्न केलेलं होतं. काही असलं तरी आता एक बावीस वर्षाची तरुणी श्रुती, बावीस वर्षाची अभिनेत्री श्रुती आणि प्रिन्झो वयानं पस्तीस वर्षाचा, अशा पद्धतीनं यांच्यामध्ये ही जवळीक निर्माण होते आणि त्यांच्या संसाराला सुरुवात होते, एकत्र राहायला सुरुवात होते. आता या सगळ्या गोष्टीला काही महिने जातात. आता याच्यामध्ये प्रिन्झो जो आहे त्याचा एक भाऊ आहे, त्याचं नाव आहे पीटर आणि तो प्रिन्झोबरोबर ते राहत नव्हता, तो वेगळा राहत होता. आता इकडं प्रिन्झोचा बिझनेस जो आहे तो चांगला चाललेला होता आणि त्याला काही बिझनेस पार्टनर पार्टनर होते, त्याच्यामध्ये एक होता उमाचंद्रन, त्यानंतर जॉन प्रिसन, अशा पद्धतीनं त्याचे जे पार्टनर होते आणि त्याच्यात जॉन जो आहे तो त्याचा ड्रायव्हर पण होता. आता हे सगळं एकदम चांगले मित्र मिळाले, चांगले बाई म्हणजे चांगली जोडीदार मिळाली, सगळं काही चांगलं चांगलं चाललेलं, चांगला व्यवसाय वगैरे चालू होता. आणि अधूनमधून हे जे मित्र आहेत ते मित्र मग प्रिन्झोच्या घरी यायचे, त्यानंतर मग त्यांच्या पार्ट्या बिर्ट्या व्हायच्या आणि अत्यंत असं घरगुती हसतं खेळतं वातावरण त्या ठिकाणी होतं. आणि हे सगळं सुरळीत चालू असताना कसं असतं की एक काळ असतो की ज्या काळामध्ये तुम्ही एकदम टॉपला असता, एकदम एक काळ असतो जो यशाचा असतो आणि एक काळ असतो जो अपयशाचा असतो आणि हे येत राहतं. आता याच काळामध्ये काही काळ चांगला गेला आणि त्याच्यानंतर मात्र यांच्या व्यवसायात चढउताराला सुरुवात झाली आणि नुकसान व्हायला सुरुवात झाली. ह्याचा व्यवसाय जो आहे तो तोट्यात यायला लागला. आता यातून सावरण्याचा दोघांनी नवरा बायकोने किंवा या दोघांनी जोडीदारांनी प्रयत्न केलेला होता, पण त्याच्यानंतर एक अशी घटना घडली की ज्यामुळे हे सगळंच उद्ध्वस्त झालेलं होतं. एकोणीस जानेवारी दोन हजार चौदा पती जो आहे तो अचानकपणे न सांगता कुठेतरी निघून गेलेला होता. आता त्याची शो शोध सुरू झाला होता, कुठं गेला काय गेला, मित्रांना विचारलं, नातेवाईकांना विचारलं, सगळीकडे पाहिलं, पण कुठंही त्याचा तपास लागला नाही. प्रिन्झो गायब झालेला होता. आता तिरुनेलवेली पोलीस जे आहे त्या पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार त्या पत्नीनं श्रुतीनं हिनं नोंदवलेली आहे. आणि आता ही हाय प्रोफाईल केस होती, म्हणजे बायको जी आहे ती अभिनेत्री होती आणि पती जो आहे तो व्यापारी होता, बिझनेसमॅन होता आणि त्यामुळे तपासाला सुरुवात होते, पण कोणतीही माहिती समोर येत नाही. तो कुठं गायब झाला, त्याची हवा झाली, काय झालं काहीच कळलेलं नव्हतं, पण पोलिसांचा तपास चाललेला होता. आता पोलिसांनी त्या पत्नीकडून माहिती घेतली, त्यानंतर भाऊ होता पीटर त्याच्याकडून माहिती घेतली, त्यानंतर उमाचंद्रन मित्र होते, त्यानंतर जॉन प्रिसन याच्याकडून, या सगळ्यांकडून माहिती घेतली, नातेवाईकांकडे चौकशी केली, पण काहीही तपास लागला नाही, शोध लागला नाही. आणि नंतर मग काही काळ हे सगळं गेलं आणि हा माणूस स्वतः सज्ञान आहे, त्यामुळे तो परत माघारी येईल असं वाटत होतं आणि हळूहळू हे प्रकरण थंड पडत गेलेलं होतं. आता याच्यामध्ये काही दिवस गेले, काही हप्ते गेले, काही महिने जायला लागले आणि जवळजवळ तीन चार महिन्याचा कालावधी लोटला आणि त्यानंतर तरीसुद्धा त्याचा काही तपास लागलेला नव्हता. आता याच्यामध्ये एक दिवस त्या प्रिन्झोचा भाऊ जो आहे पीटर, त्या पीटरनं बघितलं की प्रिन्झोचा मित्र आणि त्याचा ड्रायव्हर जॉन प्रिसन याच्याकडे प्रिन्झोची गाडी होती. आता त्यानंतर मग त्यानं त्या पीटरनं मग त्या भावानं त्या ड्रायव्हरला विचारलं की बाबा माझ्या भावाची गाडी तुझ्याकडे कशी काय आली आणि मग माझा भाऊ कुठं? त्यावेळेस मग तो जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरनं असेच काहीतरी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि तो प्रश्न टाळायला लागला. आता हे पाहिल्यानंतर मात्र त्या भावाला मात्र शंका आली की हा असं का करतो आहे, म्हणजे माझा भाऊ जो गायब झाला त्याची गाडी ह्याच्याकडं आहे आणि हा मात्र नीट उत्तरं देत नाही. त्याच्यामुळे मग हा भाऊ हा पोलिसांकडे गेला आणि त्यानं ते सगळं पोलिसांना सांगितलं. आता पोलिसांकडे कोणताही पुरावा नव्हता आणि त्यामुळे पोलीस म्हटले चला अंधारामध्ये तीर मारून बघू. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या ड्रायव्हरला ताब्यात घेतलं, चौकशीला सुरुवात केली, त्याची घासून पुसून चौकशी केली आणि सुरुवातीला मी काही केलं नाही, मला माहीत नव्हतं वगैरे वगैरे बोलत होता. मग पोलिसांनी त्याला काय वाकडे तिकडे आणि तिकडे वाकडे प्रश्न विचारले. त्याच्यानंतर त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती आढळली आणि नंतर पोलिसांचा संशय बळावला आणि मग पोलिसांनी पोलिसी खाक्या त्याला दाखवला आणि याच्यामध्ये अत्यंत धक्कादायक असा खुलासा झालेला होता. तो जो प्रिन्झो आहे गायब झालेला त्याचा मर्डर झालेला होता आणि एवढं त्याचा शोध शोध चालला होता तरीसुद्धा तो ज्यावेळेस तो गायब झाला त्याच वेळेस तो मेलेला होता. आता ही बाब जेव्हा त्याच्या बायकोला समजली त्यानंतर मात्र तिनं त्या श्रुतीनं आरडाओरडा करायला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की त्याची हत्या नक्की कोणी केली होती, का केली होती, त्याची डेड बॉडी कुठं होती. आता इकडं बायको तर एकटी पडली होती, कारण आता तिचा सगळ्यात मोठा आधार जो होता तो आधार त्या ठिकाणी गेलेला होता. आता पोलिसांनी अजून तपासाला सुरुवात केली, त्यानंतर त्याची बॉडी कुठं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आता शोधायला सुरुवात केली होती. आता याच्या पाठीमागे, त्या प्रिन्झोच्या हत्येच्या पाठीमागे त्याचा ड्रायव्हर होता आणि त्याच्याच मित्राचा हात होता. त्यामुळे मग पोलिसांनी त्या सगळ्यांना त्यांची धरपकड वगैरे सुरू झाली होती, त्यांना ताब्यातसुद्धा घेतलं होतं. आणि याच्यामध्ये मग अजून एक धक्कादायक बाब समोर आली होती आणि ती म्हणजे या सगळ्याची मास्टरमाइंड होती जी अत्यंत निरागस चेहऱ्याने वावरत होती, जी बिचारी होऊन वावरत होती, जिचा पती गायब झाला, मरण पावला म्हणून ती टाहो फोडत होती, ती त्याची बायको shruti chandralekha हिनंच हे सगळं घडवलेलं होतं. आणि आता पोलीस ज्यावेळेस तिला पकडायला गेले, ताब्यात घ्यायला गेले, त्यावेळेस ती फरार झालेली होती, गायब झालेली होती. आता तिचा शोध चाललेला होता. पण तिनं ही हत्या का केली होती आणि का घडवलेली होती, तर त्यावेळेस सगळ्यात मोठा धक्का असा बसला की बेपत्ता झालेल्या सात आठ महिन्यानंतर पोलिसांनी या अभिनेत्रीला बेंगलोरमधून अटक केलेली होती. आता shruti chandralekha आणि प्रिन्झो यांच्यामध्ये ही जवळीक होती, लिव्ह इन होतं किंवा संसार होता. काही काळानं पतीचा व्यवसाय जो आहे डबघाईला यायला लागलेला होता, त्याला नुकसान व्हायला लागलेलं होतं आणि त्याचा धंदा बंद पडायच्या मार्गावरती होता. त्याच्यामुळे मग यानं काय केलं, त्याच्या मित्रांच्या बरोबर मिळून नवीन व्यवसायाला सुरुवात केली, ऑनलाईन किराणा विकायला सुरुवात केली. आता एक तर मित्रांकडून त्यानं उधारीवरती पैसे घेतले आणि हा व्यवसाय सुरू केला. नंतर आता दिवस फिरले, घर फिरलं, घराचे वासे फिरतात, त्या पद्धतीनं व्यवसाय त्याचा डब्यामध्ये जायला लागला, नुकसानीमध्ये जायला लागला. आणि याचे जे मित्र आहेत प्रिन्झोचे, ते त्याला पैसे मागायला लागले. आता याच्याकडे काय पैसे नव्हते, मग हा त्या मित्रांना टाळायला लागला आणि मित्र मात्र तगादा लावत होते. त्याच्यामुळे हा प्रिन्झो परेशान झालेला होता. त्यानंतर मग त्यांचे पैसे देण्यासाठी त्याने एक वेगळी शक्कल लढवलेली होती आणि या प्रिन्झोने आप त्याची पत्नी अभिनेत्री हिला तिच्या मैत्रीचा फायदा उचलायला सुरुवात केली आणि मग त्यानं असं ठरवलं की हिला घेऊन एक तसला चित्रपट काढायचा आणि तो विकायचा आणि त्याच्यातनं पैसे मिळवायचे, म्हणजे बी ग्रेडचा, सी ग्रेडचा अशा पद्धतीचा चित्रपट बनवायचा. आता तो आपल्या बायकोला सांगायला लागला, म्हणजे तिला सांगायला लागला श्रुतीला की तू ह्या चित्रपटामध्ये अशा काम कर आणि आपल्याला त्याच्यातनं पैसे मिळतील. आता हे ऐकल्यानंतर मात्र ह्या श्रुती चंद्रलेखाला अत्यंत मोठा धक्का बसलेला आहे आणि आपला पती आपल्याबद्दल असा विचार करतोय असं तिला वाटत होतं, राग येत होता आणि तिनं या गोष्टीला स्पष्ट नकार दिला होता. पण तरीही प्रिन्झो मात्र त्या श्रुतीच्या मागं लागलेला होता आणि तिला अश्लील चित्रपटामध्ये काम करण्यासाठी तो भाग पाडत होता. एवढंच नाही तर तो म्हणत होता की हे करायचं ते आपण जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीनं ग्रुपमध्ये वगैरे अशा पद्धतीनं तिला करायला लावत होता आणि त्या गोष्टीला तिनं नकार दिलेला होता. आणि याच्यामुळे मग यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता आणि मग त्या बायकोनं नवऱ्याला मारण्याचा कट रचला होता. आता त्यावेळेस मग तिनं त्या मित्रांना बरोबरती घेतलं, म्हणजे आपल्या नवऱ्याच्याच मित्रांना तिनं बरोबरती घेतलं आणि त्यांना पैसे मिळून म्हणजे त्याला मारल्यानंतर काही जे पैसे आहेत ते पैसे पण द्यायचे अशा पद्धतीनं त्या तिनं सांगितलं होतं. नवऱ्याकडे काही पैसे होते ज्याच्यात तो पिक्चर काढणार होता, तेच पैसे त्यांना देऊन टाकायचे, असं सगळं यांचं ठरलेलं होतं. आणि त्या मित्रांनी आणि या बायकोनं मिळून तो कट रचलेला होता. आता याच्यामध्ये उमाशंकर आहे किंवा जॉन प्रिसन आहे जो ड्रायव्हर पण होता आणि या सगळ्यांना आपले पैसे बुडवल्याचा राग होताच, त्यामुळे हे त्या कटामध्ये सामील झाले होते. आणि मग त्या श्रुतीचे काही मित्र, त्याच्यामध्ये विजय होता, त्यानंतर विनोद निर्मल किंवा रफिक उस्मान ही मंडळी होती, त्यांनासुद्धा पैशाचं लालच दाखवलं आणि हा सगळा कट रचला गेला. तारीख होती अठरा जानेवारी दोन हजार चौदा. आता या दिवशी श्रुती आणि प्रिन्झो या दोघांनी ठरवलं आपल्या घरी पार्टी करूया आणि त्यामुळे मग या दोघांनी त्यांच्या त्यांच्या मित्रांना जेवायला बोलवलं. आता हे सगळे मित्र जेवायला आले, त्यानंतर गप्पा टप्पा टप्पा गप्पा झाल्या आणि ह्या सगळ्या चालू असतानाच त्या पत्नीनं त्या पतीच्या दुधामध्ये विष कालवलं आणि ते त्याला प्यायला दिलं होतं. त्याच्यानंतर तो पती जो आहे प्रिन्झो तो बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडल्यानंतर मग मित्रांनी आणि त्या पत्नीनं सगळ्यांनी मिळून त्याचा गळा आवळला, त्याला त्या ठिकाणी मारलं, त्याचा मर्डर केला. मर्डर झाल्यानंतर त्याला एका गाडीमध्ये टाकलं आणि त्यानंतर तिरुनेलवेली जिल्हा जो आहे त्या ठिकाणचं पलायम कोट्टई या ठिकाणचं असिरवथा नावाचं नगर आहे, तर त्या ठिकाणी ह्याला नेण्यात आलं आणि निर्जन स्थळी नेऊन खड्डा करून त्याला त्या ठिकाणी पुरण्यात आलं आणि त्याच्यानंतर सगळे आरोपी आपापल्या घरी निघून आले होते. आणि त्याच्यानंतर मग श्रुतीनं आपल्यावर कोणाला संशय येऊ नये म्हणून युक्ती लढवली आणि मग दुसऱ्या दिवशी ती पोलीस स्टेशनला गेली, आपला पती बेपत्ता आहे, जोडीदार बेपत्ता आहे अशी तिनं तक्रार नोंदवलेली होती. आणि त्यानंतर त्या प्रिन्झोच्या घरामध्ये म्हणजे तिच्याच घरामधल्या जे पंच्याहत्तर लाख रुपयांची रोख रक्कम होती ती रक्कम तिनं त्या मित्रांना वगैरे वाटलेली होती आणि त्यांना अजून काही साहित्य वगैरे मौल्यवान दिलेलं होतं. आता अशा पद्धतीनं तिनं त्या नवऱ्याची विल्हेवाट लावली, त्या मारेकऱ्यांना त्यांचे त्यांचे पैसे दिले होते आणि नंतर श्रुती जी आहे ती आता तिच्या कामासाठी प्रयत्न करत होती. त्यानंतर साधारण सात आठ महिन्यानंतर मग म्हणजे सात आठ महिने यांनी ही हत्या लपवली होती, पण नंतर ही घटना उघड झाली होती आणि मग पोलिसांनी ह्या अभिनेत्रीसह तिचे जे चार पाच साथीदार होते त्यांनासुद्धा ताब्यात घेतलेलं होतं. आणि त्यानंतर म्हणजे आता ह्या सगळं ताब्यात घेतल्यानंतर हे सगळं पुढं आल्यानंतर ह्या ह्याच्यामध्ये त्या अभिनेत्रीचं करिअर पूर्ण उद्ध्वस्त झालेलं होतं. आता याच्यामध्ये ती अभिनेत्री उमाशंकर, जॉन प्रिसन, विजय, विनोद निर्मल, त्यानंतर रफिक उस्मान ही मंडळी ताब्यात घेतली. तर अशा पद्धतीनं ही घटना समोर येते. आता या घटनेमधलं कारण जे आहे ते कारण हे हिनं सांगितलेलं कारण आहे की तो मला म्हणत होता की अशा चित्रपटात काम कर आणि म्हणून मी त्या चित्रपटाला नकार दिला आणि त्यामुळं मी त्याला मर्ड त्याला मारून टाकलं. अशा पद्धतीचा विषय होता की जर समजा त्याच्याशी तुझं पटत नाही आहे तर तू अगोदर तिनं आपल्या पतीला एका सोडलेलं होतं, त्यामुळे घटस्फोटाचा अनुभव होता, त्यामुळे जर तुला त्या पतीबरोबरची पटत नव्हतं, त्याचं वागणं पटत नव्हतं, त्याचं बोलणं पटत नव्हतं, त्याचे विचार पटत नव्हते, तर त्याला सोडलं असतं आणि त्याच्यापासून दूर गेली असती किंवा घटस्फोट घेतला असता तरीसुद्धा हे प्रकरण थांबलं असतं. पण तिचा त्याचा मर्डर करण्याची आवश्यकता होती का? कदाचित हिनं जे सांगितलं की मला अशा चित्रपटात काम करायला सांगत होता म्हणून मी त्याचा मर्डर केला, पण हे कारण तेच आहे की अजून काही कारण आहेत आता, पण मुळात माध्यमातून जे कारण समोर आलं होतं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. पण ज्यावेळेस प्रेक्षक या सगळ्याचा विचार करतात त्यावेळेस त्यांच्यासमोर अनेक शक्यता निर्माण होतात. मी फक्त शक्यता मांडलेली आहेत, पण जे कारण समोर आलं की त्यानं ह्या चित्रपटात काम करा असं सांगितलं, तिला राग येतो आणि मित्रांना मदतीला घेते आणि त्याला संपवते. पण याच्यामध्ये त्या अभिनेत्री खुनी बनते, त्यानंतर तिचं करिअर तर उद्ध्वस्त झालं, त्याच्याचबरोबर ती त्याचे मित्र होते त्यांचासुद्धा संसार उद्ध्वस्त झाला. तर अशा पद्धतीनं ह्या सगळं विध्वंस होणारी ही एका अभिनेत्रीची घटना होती. ही कहाणी होती shruti chandralekha या अभिनेत्रीची, या नायिकेची, नाही नवे नवे नायिका नाही तर खलनायिकेची. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.